आज आहे सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आजपासून परत सर्व शेतकऱ्यांना अंदाज देत आहे, कारण की सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढू चालू आहे. विदर्भातल्या शेतकऱ्याचं चालू आहे, मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढू. म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही नऊ तारखेच्या आत तुम्ही तुमचं सोयाबीन काढा, मशीन काढा, नसता वळे लावून झाकून ठेवा, कारण की नऊ ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर दरम्यान राज्यात दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांग
सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये हा पाऊस जवळजवळ आता सांगायचं झालं तर जवळपास तो म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर या भागातून सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे पाऊस म्हणजे सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सातारा, सांगली, पुणे, त्याच्यानंतर मुंबई. तर आता हे परतीचा पाऊस मुंबईकरांना देखील एकदा झोडपून जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे मुंबई, नाशिक या भागातील शेतकऱ्यांना देखील कोकणपट्टी, तसेच त्याच्यानंतर नगर जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, कोल्हापूर, तसेच धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, किनवट, मुदखेड, जालना, संभाजीनगर म्हणजे या, त्याच्यानंतर शिर्डी, संगमनेर, जुन्नर, मंचर, मुंबई, त्याच्या नाशिक ह्या भागामध्ये म्हणजे हे जवळपास हे पाऊस पडणार आहे. आणि सांगायचं झालं तर हा पाऊस फक्त विदर्भाकडे म्हणजे सांगायचं विदर्भ म्हणजे अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा या भागामध्ये जरा कमी प्रमाण असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये नऊ ते चौदाचा पाऊस सगळ्यात जास्त कोकणपट्टी, मुंबई, नाशिक, त्याच्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूर, त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर उस धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, नगर जिल्हा, जालना, हिंगोली, नांदेड, नांदेड, यवतमाळपर्यंत हा पाऊस असणार आहे. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये या पावसाचा जोर कमी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचे, विदर्भातल्या शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी चालू आहे, तर तुम्ही काय करा, नऊ तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या सोयाबीन काढा, वळ्या लावा आणि झाकून ठेवा. विदर्भातल्या शेतकऱ्यांनी देखील नऊ तारखेपर्यंत तुम्ही काय करा, सुड्या लावा, वाटल्यास ताडपत्री झाकून घ्या, कारण की तुमच्या तिकडं अकरा बारा.
नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आजपासून परत सर्व शेतकऱ्यांना अंदाज देत आहे, कारण की सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढू चालू आहे. विदर्भातल्या शेतकऱ्याचं चालू आहे, मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढू. म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही नऊ तारखेच्या आत तुम्ही तुमचं सोयाबीन काढा, मशीन काढा, नसता वळे लावून झाकून ठेवा, कारण की नऊ ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर दरम्यान राज्यात दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांग.
सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये हा पाऊस जवळजवळ आता सांगायचं झालं तर जवळपास तो म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर या भागातून सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे पाऊस म्हणजे सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सातारा, सांगली, पुणे, त्याच्यानंतर मुंबई. तर आता हे परतीचा पाऊस मुंबईकरांना देखील एकदा झोडपून जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे मुंबई, नाशिक या भागातील शेतकऱ्यांना देखील कोकणपट्टी, तसेच त्याच्यानंतर नगर जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, कोल्हापूर, तसेच धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, किनवट, मुदखेड, जालना, संभाजीनगर म्हणजे या, त्याच्यानंतर शिर्डी, संगमनेर, जुन्नर, मंचर, मुंबई, त्याच्या नाशिक ह्या भागामध्ये म्हणजे हे जवळपास हे पाऊस पडणार आहे. आणि सांगायचं झालं तर हा पाऊस फक्त विदर्भाकडे म्हणजे सांगायचं विदर्भ म्हणजे अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा या भागामध्ये जरा कमी प्रमाण असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये नऊ ते चौदाचा पाऊस सगळ्यात जास्त कोकणपट्टी, मुंबई, नाशिक, त्याच्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूर, त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर उस धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, नगर जिल्हा, जालना, हिंगोली, नांदेड, नांदेड, यवतमाळपर्यंत हा पाऊस असणार आहे. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये या पावसाचा जोर कमी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचे, विदर्भातल्या शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी चालू आहे, तर तुम्ही काय करा, नऊ तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या सोयाबीन काढा, वळ्या लावा आणि झाकून ठेवा. विदर्भातल्या शेतकऱ्यांनी देखील नऊ तारखेपर्यंत तुम्ही काय करा, सुड्या लावा, वाटल्यास ताडपत्री झाकून घ्या, कारण की तुमच्या तिकडं अकरा बारा तेराच्या.
नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आजपासून परत सर्व शेतकऱ्यांना अंदाज देत आहे, कारण की सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढू चालू आहे, विदर्भातल्या शेतकऱ्याचं चालू आहे, मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढू. म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही नऊ तारखेच्या आत तुम्ही तुमचं सोयाबीन काढा, मशीन काढा, नसता वळे लावून झाकून ठेवा, कारण की नऊ ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर दरम्यान राज्यात दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांग
सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये हा पाऊस जवळजवळ आता सांगायचं झालं तर जवळपास तो म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर या भागातून सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे पाऊस म्हणजे सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सातारा, सांगली, पुणे, त्याच्यानंतर मुंबई. तर आता हे परतीचा पाऊस मुंबईकरांना देखील एकदा झोडपून जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे मुंबई, नाशिक या भागातील शेतकऱ्यांना देखील कोकणपट्टी तसेच त्याच्यानंतर नगर जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, कोल्हापूर तसेच धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, किनवट, मुदखेड, जालना, संभाजीनगर म्हणजे या त्याच्यानंतर शिर्डी, संगमनेर, जुन्नर, मंचर, मुंबई, त्याच्या नाशिक ह्या भागामध्ये म्हणजे हे जवळपास हे पाऊस पडणार आहे. आणि सांगायचं झालं तर हा पाऊस फक्त विदर्भाकडे म्हणजे सांगायचं विदर्भामध्ये अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा या भागामध्ये जरा कमी प्रमाण असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये नऊ ते चौदाचा पाऊस सगळ्यात जास्त कोकणपट्टी, मुंबई, नाशिक, त्याच्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूर त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर उस धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, नगर जिल्हा, जालना, हिंगोली, नांदेड नांदेड, यवतमाळपर्यंत हा पाऊस असणार आहे. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये या पावसाचा जोर कमी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचे, विदर्भातल्या शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी चालू आहे. तर तुम्ही काय करा, नऊ तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या सोयाबीन काढा, वळ्या लावा आणि झाकून ठेवा. विदर्भातल्या शेतकऱ्यांनी देखील नऊ तारखेपर्यंत तुम्ही काय करा, सुड्या लावा, वाटल्यास ताडपत्री झाकून घ्या, कारण की तुमच्या तिकडं अकरा बारा तेराच्या.
नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आजपासून परत सर्व शेतकऱ्यांना अंदाज देत आहे, कारण की सर्व शेतकऱ्याचं
सांगली, कोल्हापूर, कोल्हापूर त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर उस धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, नगर जिल्हा, जालना, हिंगोली, नांदेड नांदेड, यवतमाळपर्यंत हा पाऊस असणार आहे. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये या पावसाचा जोर कमी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचे, विदर्भातल्या शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी चालू आहे. तर तुम्ही काय करा, नऊ तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या सोयाबीन काढा, वळ्या लावा आणि झाकून ठेवा.